जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या युट्यूब चॅनलमध्ये आज हार्दिक स्वागत आहे आपलं. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आला. आज मी भरपूर जणांची उंची वाढत नाही यासाठी पोषण आहार काय घ्यायला पाहिजे, म्हणजे न्यूट्रिशन काय घ्यायला पाहिजे याबद्दल मी सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले एक सांगणार आहे की भरपूर जणांना उंची वाढवायची असते, पण त्यांचे काही जेनेटिक्समुळे जेनेटिक्सवर अवलंबून असल्यामुळे त्यांची उंची वाढत नाही. पण मित्रांनो, एक सांगणं आहे की जेनेटिक्स तुमचे जसे असेल, म्हणजे घरच्यांची, आई वडिलांची तुमची हाईट असेल त्यानुसार वाढत असते, पण काही काही नाही अपवाद असतात, आई वडिलांपेक्षा त्यांची उंची ही वाढलेली असते. तर मित्रांनो, एकच सांगणं आहे, तुम्ही नॅचरली हाईट वाढवू शकतात काही सेंटीमीटरमध्ये. तर ते कशा तुम्ही एक तुमच्या न्यूट्रिशनद्वारे सुद्धा वाढवू शकता, म्हणजे पोषक आहारद्वारे वाढवू शकता. तर ते पोषक आहार कुठले कुठले आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सर सर्वात पहिले काय करायचं, तुम्हाला हाय प्रोटीन घ्यायचे. हाय प्रोटीन मध्ये तुम्ही नाही का अंडी आलं, पनीर आलं, या गोष्टी तुम्ही हाय प्रोटीन तुमच्या डेलीच्या आहारमध्ये तुम्ही टाकायचे. त्यानंतर तुमच्या आलं झिंक आणि मॅग्नेशियम. त्यामध्ये तुम्ही काय घेऊ शकता, म्हणजे झिंक मॅग्नेशियम मध्ये तुम्ही तुमचं प्रॉपर शेंगदाणे आले, त्यानंतर अंजीर आले, काजू आले, हे घेऊ शकतात. त्यानंतर तुम्ही व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन डी मध्ये कमीत कमी तुम्हाला सकाळी पंधराशे पंधरा ते वीस मिनिटं हे कोवळ्या उन्हामध्ये बसायचे. तर आणि मित्रांनो, त्यासोबत तुम्ही मशरूम सुद्धा दिवसभरात खाऊ शकता. आणि कॅल्शियम आलं, कॅल्शियम मध्ये तुम्ही दही आलं, दूध आलं, या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. हे जे चार मी तुम्हाला मायक्रो न्यूट्रिएंट्स सांगितले, तर हे त्याच्याने तुम्हाला काय होईल माहिती मित्रांनो, तुमची पोषक आहार तुमचा चांगला वाढेल आणि तुमचे स्नायू हाडं हे मजबूत होतील आणि याला चालना भेटेल पुढे वाढायला, तेव्हा तुमची हाईट ही नॅचरली आपोआप वाढेल. म्हणून मित्रांनो, हे तुम्ही पोषण आहार, तुमचे न्यूट्रिशन कडे तुम्ही लक्ष दिलं तर तुमची नॅचरली हाईट ही शंभर टक्के वाढेल. तर मित्रांनो, असा आज आपला विषय होता. विषय आवडला असेल तर चॅनलला लवकर लवकर फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.